साधी प्लेन रोजची भाकरी आपण बनवतोच, आज मी थोडी वेगळी अशी मसाला भाकरी बनवतीये. मुलांना मधल्या वेळेत खायला किंवा आपण भाकरी बनवत असतो तेव्हा तूप मीठ लावून खायला काहीतरी पाहिजे असतं ना, अशी मसाला भाकरी बनवून द्या किंवा प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. जोडीला फक्त ठेचा असेल किंवा फक्त तूप लावून खाल्ली तरी देखील छान लागते. सगळ्यात पहिल्यांदा पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलंय. यामध्ये मी मिरच्या आणि जिरे थोडेसे भाजून घेते. याचा मी ठेचा बनवणार आहे, त्यामुळे मिरची मी थोडीशी यामध्ये भाजून घेते. भाजलेली मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतीये. त्यामध्ये भरपूर लसूण घालायचा, 7-8 पाकळ्या, आणि हे मी मिक्सरला याचा ठेचा बनवून घेते. खलबत्त्यामध्ये पण तुम्ही ठेचून घेऊ शकता, मी मिक्सरलाच बारीक करून घेतलाय. मसाला भाकरी बनवण्यासाठी नेहमीचं आपलं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. एका बाजूला मी तवा गरम व्हायला ठेवलाय. 2 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्या कपने पीठ घेतलं त्याच कपने आपल्याला अर्धा कप बेसन घ्यायचं आहे. यामध्ये आता मी लोणच्याचा मसाला घालतेय. हे लोणचं घरी बनवलेलं आहे, याची देखील recipe आपल्या चॅनलवरती आहे. तेच हे आंब्याचं लोणचं आहे, त्याचा जो मसाला असतो तो मसाला मी 1 चमचा यामध्ये घालतेय. 1 चमचा बनवलेला ठेचा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे मी यामध्ये. थोडंसं लाल तिखट, ठेचा घातलाय पण चवीसाठी थोडंसं लाल तिखट पण घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, थोडंसं हिंग आणि चवीपुरतं मीठ घातलंय. मीठ जपून घालायचं यामध्ये, कारण आपण यामध्ये लोणच्याचा सार पण वापरलाय, तो देखील खारट असतो. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे भरपूर अशी. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचंय. हे मीठ, मसाले, पिठं सगळी छान एकमेकाला चोळून घ्यायचंय, व्यवस्थित ते लागलं गेलं पाहिजे सगळ्याला. नेहमी भाकरी बनवत असताना जेव्हा आपण किचन कट्ट्यावरती भाकरी बनवतो तेव्हा परात भाकरी थापत असताना परात सरकते. अशा वेळेस काय करायचं, एखादं ओलं कापड करायचं आणि त्या परातीच्या खाली टाकायचं आणि आरामात तुम्ही भाकरी थापू शकता. अजिबात परात सरकत नाही, बिंदासपणे आपण भाकरी थापू शकतो. आता हे मिक्स झालेल्या पिठामध्ये मी गरम पाणी घातलंय. बऱ्याचदा जर ज्वारीचं पीठ खूप दिवसाचं असेल किंवा दळताना ते जर खूप मोठं दळलं असेल तर त्यामध्ये गरम पाणी घालायचं तरच भाकरी थापता येते, नाहीतर भाकरी चिरते, व्यवस्थित थापता येत नाही. यामध्ये मी गरम पाणी घातलंय, त्यामुळे सुरुवातीला पटकन यामध्ये हात न घालता उलातण्याने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं नॉर्मल किंवा थंड करून घ्यायचं आणि मगच यामध्ये आपल्याला हात घालायचा आहे. आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला गरम पाणी घातलं आहे तेच थोडंसं मळून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं लागेल तसं थंड पाणी घालून छान मऊसूत असं हे मळून घ्यायचं आहे. भाकरी बनवण्यासाठी हे पीठ मळण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं तर भाकरी छान अशी थापता येते.
यामध्ये जे मी मीठ मसाले वापरले ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता किंवा एखादा कुठला अजून मसाला तुम्हाला यामध्ये घालायचा असेल तर तो पण तुम्ही यामध्ये घालू शकता. यातला मी एक गोळा काढून घेतलाय एका भाकरीचा आणि बाकीचं पीठ मी बाजूला ठेवलंय. आता हा एक गोळा मी परत एकदा थोडासा मळून घेते. आता याची मी भाकरी थापून घेते. परातीत थोडंसं कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे मी ज्वारीचं. आता त्याच्यावरती भाकरी थापून घ्यायची आहे. एवढ्या प्रमाणामध्ये माझ्या 3 भाकरी तयार होतात. माझ्या थोड्याशा मोठ्या भाकरी असतात त्यामुळे 3 तयार झालेल्या आहेत. मस्त अशी पातळ मी इथे भाकरी थापून घेतली आहे. एका बाजूला भाकरी सुरुवातीला थापत असताना तव्याचा गॅस मोठा ठेवायचा, तवा व्यवस्थित तापलेला असणं गरजेचं आहे. आता याच्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने एकसारखं पाणी लावून घ्यायचं आहे. बऱ्याचदा पाणी लावायला बऱ्याच जणांना जमत नाही भाकरीला, मग अशा वेळेस एखादा कॉटनचं कापड घेऊन त्याने तुम्ही या भाकरीला पाणी लावू शकता. पाणीवरचं थोडंसं सुकलं की मग आपल्याला ही भाकरी पलटून घ्यायची आहे. गॅसची हीट मी मोठीच ठेवली आहे. भाकरीची खालची बाजू व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. खालची बाजू व्यवस्थित भाजली की तव्यामध्येच आपल्याला ही भाकरी उलटी टाकून घ्यायची आहे आणि तव्यामध्येच मी ही भाकरी भाजून घेते. गॅसवरती देखील डायरेक्ट तुम्ही शेकून घेऊ शकता. छान अशी खमंग ही मसाला भाकरी तयार झाली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या भाकरी देखील बनवून घेत आहे. आपण नेहमी प्लेन भाकरी बनवतो, एकदा ही मसाला भाकरी बनवून बघा. त्याच्यावरती तूप मीठ टाकून मस्त अशी गरमागरम भाकरी लागते. तुम्ही कधी अशी मसाला भाकरी कधी बनवली आहेत का किंवा अशी मसाला भाकरी कधी खाल्ली आहे का, मला कमेंट करून सांगा. यामध्ये मसाल्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता, कमीही करू शकता. ही मसाला भाकरी तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. जोडीला हवं तर थोडीशी शेंगदाण्याची चटणी किंवा इतर कुठलीही चटणी किंवा ठेचा असेल तर बाकी कुठल्याही भाजीची वगैरे अजिबात गरज नाही आहे. मस्त खमंग अशी ही मसाला भाकरी तयार झाली आहे. कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe मला कमेंटमध्ये सांगा. ही recipe आवडली असेल तर बनवून बघा, मुलांना तर 100% आवडेल अशी ही मसाला भाकरी आहे. भाकरीला मी तूप लावलं आहे, पण ठेचा आहे जो आपण सुरुवातीला बनवला आहे तो मी यामध्ये घेतला आहे. यामध्ये मी कच्चं तेल घातलं आहे. ठेचामध्ये कच्चं तेलच चांगलं लागतं आणि जोडीला असा फोडलेला कांदा असेल तर मस्त असा जबरदस्त आजचा बेत आपला तयार झाला आहे. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि जबरदस्त मेनूमध्ये. धन्यवाद.